आमचे सुरवसे सर्व परिवार, सर्व गावातील तरुण सहकारी, वडीलधारी ज्येष्ठ आनंदा सर्व उपस्थित, माझ्यासमवेत आलेले आपल्या पक्षाचे तालुकाध्यक्ष अतुलजी चव्हाण, आपल्या कारखान्याचे संचालक व सर्व उपस्थित वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी, समोर बसलेल्या सर्व लाडक्या बहिणी, पत्रकार बंधू, आपल्या आयुष्यामध्ये हसण्याचा, आपल्याला आपल्यामध्ये असलेला ताणतणाव कुठेतरी दूर करण्याची आणि आपल्यामध्ये एक नवीन ऊर्जा भरण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. खूप वर्षांनी आपल्याला नवीन काहीतरी वेगळं बघायला मिळतं आणि मग या माध्यमातून आपल्याला ऊर्जा मिळते. नवीन वर्षात हसायला मिळालं का? एन्जॉय करायला मिळाला? कार्यक्रमात कित्येक जणांनी सहभाग घेतला आणि कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन त्या ठिकाणी काही जणांनी मनोरंजन, स्वतःचा आनंद लुटला आणि काही जणांनी समोरच्याचा आनंद बघून आनंद मानला. आपल्याला सगळ्याला त्यामुळे आनंद घेता आला. या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या प्रथम नागरिक सरपंचताई, सर्व उपस्थित, आपण सगळ्यांनी या माध्यमातून जो आनंद घेतला, आपल्याला बघा ताणतणाव आलेला असतो आणि मग हसायला कधी मिळतो का? आणि मग हसल्यावर काय होतं, आपला ताणतणाव कमी होतो. आणि मग आपल्याला पूर्वीच्या काळात बघा, आता संक्रांत आहे किंवा पूर्वी पंचमीच्या वेळेस खेळ खेळले जायचे. का खेळले जायचे? तर ताणतणावातून आपल्याला काहीतरी मोकळीक मिळावी. आता ह्या माध्यमातून भारतजी त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे खेळ खेळत आहेत आणि तुमच्यावरचा असलेला ताण देखील, आणि मग आपलं मन कुठेतरी रमतंय आणि वेगळा त्या ठिकाणी अनुभव आपल्याला मिळाला आहे. आपण गेले दीड दोन तासापेक्षा जास्त वेळ झाला असेल त्या ठिकाणी आपल्यावर असलेलं ताण तणाव, टेन्शन, शेतातली जनावरं, घरातलं प्रपंच, लेकरा बाळाचं, हे थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवता आलं का नाही, आणि आपला टेन्शन देखील रिलीज होत आहे. आणि मग अशा माध्यमातून हे हसण्याचं आणि हसवण्याचं काम त्या ठिकाणी भारतजी आणि सर्व मयुरीजीची टीम करते आहे. आपल्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आताच नवीन वर्ष सुरू झालंय, हे वर्ष आपल्याला सर्वांना सुख समृद्धी भरभराटीचं आरोग्यदायी जावं. बंडी शेगावचा आणि माझा त्या ठिकाणी पहिल्यापासून खूप ऋणानुबंध आणि संबंध आहे. आपण सगळ्या लाडक्या बहिणींनी त्या ठिकाणी माया मायमाऊलींनी मला ज्या ज्या वेळी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभा राहिला, आज आपण बघितलं असेल की माढा मतदारसंघातल्या मतदार राजांनी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला, या भागातल्या सर्व भाळवणी गटातल्या भंडीशेवगावच्या लोकांनी जाऊन आणि तिथं निवडून आणलं. आणि निवडून आणल्यामुळं त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मला त्या पायरीवरती डोकं ठेवून आत जाता आलं. आणि आत गेल्यानंतर तुम्ही मोबाईलला बघत असाल की आपल्या मतदारसंघाचा म्हणून नव्हे तर आपल्या पंढरपूरचा आवाज म्हणून विधानसभेत बोलला जातो का नाही, तुमचे प्रश्न त्या ठिकाणी बोलले जातात. आज मी एक प्रश्न मांडला होता, मी तुमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न सांगतो की दूध भेसळ, दूध भेसळच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कॅन्सरचं प्रमाण होतंय आणि त्या ठिकाणी जीव जात आहेत. आणि हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला. त्या गोशामध्ये त्या ठिकाणी सुगाव गोशाला एक जाधव नावाचा डॉक्टर त्या ठिकाणी त्याच्याकडे ती धाड पडली आणि त्या धाडेमध्ये त्याच्याकडे ती केमिकल मेलामाइन सारखं केमिकल सापडलं. मेलामाइन हे त्या ठिकाणी खूप घातक केमिकल ज्याच्यानं कॅन्सर येत होतो आणि आज कॅन्सरचं प्रमाण वाढलंय. त्याच्याकडे ज्यावेळेस केमिकल सापडलं तर त्याच्याकडे दीड कोटी लिटर दूध तयार होईल एवढं केमिकल होतं. आणि मग त्याला अटक केल्यावर विचारलं पोलिसांनी मारल्यावर तर त्यांनी सांगितलं आता रमजान येणार होता म्हणून एवढे करायला लागले. म्हणजे भावनेशी खेळतायत का नाही लोक. मग हा प्रश्न ज्यावेळेस विधानसभेत घेतला त्या माणसाला कसा लावा म्हणून प्रश्न लक्षवेधी झाली आणि त्या माध्यमातून त्याला एमपीडी लागला आणि त्याला अटक केली राजस्थानमधनं आणि तो आत टाकला. आणि मग महाराष्ट्रात होत असलेल्या भेसळवर कारवाई झाली पाहिजे हा अधिवेशनामध्ये आवाज उचलला. त्याच्यावर एक हजार अडुसष्ट महाराष्ट्रात धाडी पडल्या. आणि याचा फायदा काय झाला बघा, तर नुसत्या सोलापूर जिल्ह्यात सव्वा लाख लिटर दूध दिवसाला कमी झालं. मग काही गाय आटले नो, म्हणजे काय होत होतं, आज बघा लेकर आहेत आपल्याकडं, त्या लेकराला जर अर्धा लिटर दूध दिलं तर दिवसात म्हणजे सव्वा लाखानं अडीच लाख जीव त्या ठिकाणी कुणाचे तरी जाणार होते, ते वाचले का नाही? म्हणून त्या ठिकाणी हा प्रश्न घेतला. आणि दुसऱ्या बाजूला दुधाचे भाव सव्वीस रुपये सत्तावीस रुपयावर आले होते, ते पुन्हा त्या ठिकाणी असं भेसळचं दूध बंद झाल्यामुळे भाव पुन्हा वाढले आणि शेतकऱ्याला देखील फायदा झाला. आपला आमदार विधानसभेमध्ये बोलल्यानंतर सामान्यातल्या सामान्याला त्या ठिकाणी फायदा होतो, अशी संधी आपल्या सगळ्यामुळे मिळाल्यामुळं मला विधानसभेमध्ये काम करता आलं. त्याचबरोबर मी विधानसभेची आमदार झाल्यामुळं विधानसभेची जी आमची कमिटी आहे धर्मादाय म्हणजे हॉस्पिटलची, त्या कमिटीवर देखील माझी निवड झाली. त्या निवड झाल्यामुळं त्याचा फायदा असा झाला की एक लाख ऐंशी हजारापर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्याचा मोफत उपचार त्या ठिकाणी मला करता येतो. आणि ज्याचं एक लाख ऐंशी हजार ते तीन लाख साठ हजार आहे त्याचा पन्नास टक्के मध्ये उपचार करता येतो. एक त्या ठिकाणी पोपळाईचा मुलगा होता सहा दिवसाचा, आणि सहा दिवसाच्या बाळाला हार्टला जाणारे शिर ब्लॉक झाली आणि मग त्याचं त्या ठिकाणी जहांगीर हॉस्पिटलमध्ये मोफत मध्ये ऑपरेशन केलं, साडेचार लाख रुपये खर्च होता आणि शंभर टक्के मोफत झाला. हे सांगण्याचं कारण गेल्या एक वर्षात एकशे एकोणीस लोकांना त्या ठिकाणी आपण ऑपरेशन करून एक कोटी एकसष्ट लाख रुपयेपर्यंतची मदत त्या ठिकाणी झाली. सांगायचा उद्देश असा आहे की तुमच्या सुखात कोण येईल नाही माहीत, पण तुम्हाला ज्यावेळेस घरात दुःखाचा प्रसंग येईल त्यावेळेस एक भाऊ म्हणून मला हाक मारा, मी तुमच्या सगळ्याच्या पाठीशी आहे. आणि कसलाही आजार असेल, पेशंट असेल, मुंबई, पुणे कुठल्याही मोठ्या हॉस्पिटलला चारशे बासष्ट हॉस्पिटल माझ्या अंडरमध्ये आहेत. मग मुंबईतलं रिलायन्स हॉस्पिटल मध्ये सुस्तेच्या एका शिंगारे नावाच्या मुलाला हार्टला होल होतं, साडेपाच लाख रुपयाचं ऑपरेशन मोफत झालं. आणि मग रिलायन्स सारख्या हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस तुमच्या घरात कुणाला पाहुण्याला दोस्ताला कदाचित घडू नये असं, पण एखादा प्रसंग आला तर त्या प्रसंगात एक तुमचा भाऊ म्हणून मला हाक मारा, मी तुमच्या पाठीशी उभा राहील आणि आपल्या दुःखामध्ये मी नक्की साथ देण्याचं काम करेन. आज आपल्या विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून आपण बघितलं असेल की विठ्ठल कारखाना गेल्या तीन वर्षापासून सुरू झाला, त्यामुळे ऊसाच्या दराची स्पर्धा लागली आणि आज ऊसाच्या दराची स्पर्धा लागल्यामुळं आज प्रत्येक शेतकऱ्याला शे पाचशे रुपये जास्त मिळाल्यामुळं माझ्या त्या ठिकाणी कुटुंबात संसारात ते पैसे जास्त यायला लागल्यामुळं माझ्या लाडक्या बहिणींना किंवा तुम्हाला देखील आनंदाचे त्या ठिकाणी क्षण यायला लागलेत. आणि मग आपला विठ्ठल कारखाना चालू झाल्यामुळं आज आपला ऊस घालवायला दुसऱ्याच्या दारात जायची गरज पडत नाही. आपला स्वाभिमान त्या ठिकाणी जागृत झाला आणि जी जी संधी म्हणून आम्हाला तुम्ही विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून दिली ती संधीचं सोनं केलं, विधानसभेच्या माध्यमातून संधी मिळाली त्याचं देखील सोनं करण्याचं काम करतोय. मी एक वर्षामध्ये जेवढे अधिवेशन झाले एकाही अधिवेशनामध्ये एकही दिवस त्या ठिकाणी गैरहजर नाही. हुशार शहाण्या विद्यार्थ्यासारखा मी प्रत्येक दिवस त्या ठिकाणी थांबतो आणि एकही दिवस असा नाही की एक तर प्रश्न न मांडता माघारी आलो नाही. वेळेवर बोलल्याशिवाय तुमचे प्रश्न मांडले तर त्याला उत्तर मिळतील आणि तीच संधी मिळाली म्हणून काम करता आलं. पुढच्या काळात देखील येणाऱ्या काही दिवसात आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होत आहेत, आपण पुन्हा एकदा आम्हाला सगळ्याला संधी द्यावी. पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्याला एकत्र करून काम करण्याची संधी आपण द्याल. आपला सगळ्याचं प्रेम आशीर्वाद आमच्या पाठीशी असाच राहील. मयूर दिदींनी सर्व बागल परिवारांनी हा कार्यक्रम घेतला, त्यांचं देखील खूप आभार मानतो. आपल्या जीवनामध्ये हसण्याचा, सुखाचा एक क्षण त्यांनी निर्माण करून दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. या कार्यक्रमाला बोलवलं, मान सन्मान केला, त्याबद्दल आभार मानतो. आपल्याला सगळ्याला शुभेच्छा देतो आणि आपण असे हसत राहा, सुखी राहावा आणि आपल्याला जे जे म्हणून इच्छा आकांक्षा आहेत ते पंढरीचा पांडुरंग पूर्ण करेल ही प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.